मी घराच्या समोर ह्या फुलांच्या झाडासारखंच एक ब्रह्मकमळाचं एक झाड लावलेलं आहे. त्याची लागण करताना ब्रह्मकमळाची फक्त दोन पानं मी रवलेली होती आणि त्याला पाणी वगैरे असं सतत बघत होतो आणि हेच झाड आता सध्या इतकं मोठं झालेलं आहे. आज तारीख आहे एकोणीस आठ. सगळ्यात वैशिष्ट्य असा की ह्या झाडाला ब्रह्मकमळ येण्यासाठी तिसऱ्यांदा भर आलेला आहे आणि भर येतोय म्हणजे भरपूर फुले लागतात. ही वरच्या बाजूच्या काही कळ्या तुम्हाला अंदाजे दिसत असतील. ढगाळ वातावरण असल्यामुळे ते बरोबर शूट होत नाही. आणि हे बघा कळ्या कशा आलेल्या आहेत. कळ्या म्हणजे भरपूरच कळ्या आलेल्या आहेत. हे आज रात्री किंवा उद्या रात्री फुलतील आणि ते फुलं दिसतील. आणि फुलं ही रात्रीच्या वेळीच येतात. दहाच्या नंतर चालू होते फुलायला आणि बारापर्यंत ते फुल मोठं होतं आणि परत सकाळपर्यंत परत बंद होतं ते. तर अशा पद्धतीनं आता आम्हाला बी आश्चर्य वाटतं की तिसऱ्यांदा या झाडाला भर आलेला आहे आणि आज रात्री कमळ फुलं दिसतील किंवा उद्या दिसतील.